पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन 3 ते 4 लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा 9527635640 तसेच 9730121484. ठिकाण राहुरी, शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. ब्राह्मणीत 12 गाड्यांचा कार्यक्रम उत्साहात. ब्राह्मणी गावातील मानमोडी वस्ती परिसरात दरवर्षीप्रमाणे शिवमल्हार मार्तंड नवरात्रोत्सव व 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम 26 नोव्हेंबर रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानंतर आमटी भाकरीचा महाप्रसाद कार्यक्रम झाला. स्वर्गीय भगत रामभाऊ हापसे यांच्या कृपा आशीर्वादाने ब्राह्मणी मानमोडी वस्ती परिसरातील हापसे वस्ती येथे दरवर्षी कार्यक्रम होत असतो. 12 गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाची लहान लेकरापासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत प्रत्येकाला उत्सुकता असते. सदर सोहळा पाहण्यासाठी ब्राह्मणीसह परिसरातील गावातील भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. दरम्यान भाविकांनी सोहळ्यासाठी देणगी देऊन सहकार्य केलंय.